नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नारायणगडाचा वाद सध्या ज्या पद्धतीने भूमिकेत आहे त्या पद्धतीनं बघितलं तर जवळपास भाविक भक्त आणि पंचक्रोशीतील सेवाधारी यांच्यातली जो चर्चा आणि जो काही विषय आहे तो समाजपटलावर येऊन ठेपला आहे. तर दुसरी बाजू म्हणजे महंतांची बाजू, म्हणजे शिवाजी महाराजांची बाजू. आणि शिवाजी महाराजांची बाजू आज एका यूट्यूब चॅनलवर त्यांनी आपली एक मुलाखत जी त्यांचा घेण्यात आलेली इंटरव्ह्यू, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट निर्देशित केलं आहे की सामाजिक भूमिकेत किंवा नारायणगडाच्या ज्या भूमिकेत महंत म्हणतील तेच पूर्व दिशा. परंतु खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीत जेव्हा सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो आणि सामाजिक परिस्थिती जेव्हा उभी राहते त्याला मूळ आधार असतो ते जनमत. जनमताच्या जोरावर कोणतीही गोष्ट ही उभा राहत असते. जेव्हा त्यावर लोकांची श्रद्धा वाढेल, जेव्हा त्या लोकांचे त्या पद्धतीने त्याच्याकडे वागण्याचा दृष्टिकोन तयार होईल, तर तेव्हाच त्याला एक देवत्व किंवा त्याला एक प्रतिष्ठा त्या गोष्टीला प्राप्त होते. परंतु कधीकधी प्राप्त झालेली प्रतिष्ठा कधीकधी इतक्या डोक्यावर चढते की आम्ही आहोत म्हणलं की सगळं आहे ही म्हणण्याची भूमिका येते. आणि हीच भूमिका सध्या या घडलेल्या घटनेवर पाहायला मिळते. नेमकं कोण संभाजी महाराजांच्या रूपानं जो उत्तराधिकारी मिळालेला तो समाजाला मान्य नाही आणि शिवाजी महाराजांच्या शब्दात मांडल्या गेलेलं की या संदर्भात ज्या काही भूमिका आहेत, ज्या काही विषय आहेत ते महंत आणि ट्रस्ट यांच्यावर आधारित आहे. आता खऱ्या अर्थानं जर महंत आणि ट्रस्ट यांना जे दिलेले असीमित अधिकार आहेत ते असीमित अधिकार हे सर्वसामान्य लोकांच्या हिताशी आणि लोकांच्या लोक विचार करून घेतलेल्या निर्णयासाठी दिलेले होते. परंतु जेव्हा ही अहमभावना जेव्हा निर्माण होते किंवा अहमभावनेवर माणूस पोहोचतो की दिलेले सीमित अधिकार, तसं बघितलं तर आपल्या भारताच्या लोकशाहीचं त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने आपण निर्णय करतो, ज्या पद्धतीने मतदान करून आम्ही आमचे लोकप्रतिनिधी निवडतो आणि हे लोकप्रतिनिधी जेव्हा आमचं प्रतिनिधी म्हणून सभागृहात जातात आणि त्यांनी त्यांचा जो प्रतिनिधी निवडतात तोच म्हणजे मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री.
याचा अर्थ असा होत नाही की त्यांनी घेतलेले निर्णय हे समाजपटलावर हे अंतिम राहतील. कदाचित त्यांनी जर ते निर्णय समाजाच्या हिताच्या संदर्भातून घेतले नाहीत तर त्याचं सगळ्यात मोठा आंदोलनाच्या माध्यमातून त्याचा विरोध होतो आणि तो विरोध म्हणजे ज्या पद्धतीने देशामध्ये घडलेल्या शेतकरी आंदोलनं, त्या शेतकरी आंदोलनामध्ये सरकारला माघार घ्यावीच लागली. परंतु हा विषय विकोपाला जाऊ नये, कारण की राजकारण आणि अध्यात्म हे दोन्ही विभिन्न बाजू आहेत, एकदम परस्पर एकमेकाच्या एकदम टोकाचे आहेत, कारण की यांचा कधी संबंध आलेला नाही. अध्यात्माचं काम आहे की सामाजिक दृष्टिकोन सांभाळणं, समाजावर संस्कार करणं आणि जी काही परिस्थिती आलेली आहे त्याच्यातून समाजाला मार्गदर्शन करून त्या परिस्थितीतून मार्ग काढणं. परंतु आता ज्या पद्धतीनं नारायणगड संस्थान किंवा नारायणगड ज्या पद्धतीने प्रश्नार्थक चिन्हामध्ये उभा आहे, तर या पद्धतीचे जर विधानं शिवाजी महाराजांकडून निघत असतील तर हा वाद निश्चितच चिघळणार आहे का, असाच प्रश्न निर्माण होतो. कारण की दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. पंचक्रोशीतील भाविक भक्तांची जी भूमिका आहे ती भूमिका मांडताना अनेक प्रश्न समोर येत आहेत. तर दुसरीकडं आज ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी मांडलेली भूमिका, त्याच्यातूनही वास्तविकता संवैधानिक दृष्ट्या किंवा न्यास नोंदणी कार्यालयामध्ये, धर्मदायुक्त कार्यालयामध्ये ज्या काही म्हणजे ज्या निकषांवर या संस्थानाचं किंवा या मठांचं नियंत्रण चालतं त्या पद्धतीनं ती मांडलेली एक भूमिका असू शकते. पण हे सगळं निर्माण केलं गेलं, हे सगळं विषय मांडण्यात आला तो जनतेसाठी. आणि नगदनारायणांच्या संदर्भातून ज्या पद्धतीच्या आजपर्यंत सामाजिक संस्कार ते माणिक महाराजापासून तर आता शिवाजी महाराजांपर्यंत चालत असलेली ही परंपरा सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. कारण की जेव्हा समाजात दिशा सापडत नाही, जेव्हा समाजाला नियंत्रित करायचं असेल किंवा समाजाची भूमिका ठरवायची असेल तर 18 पगड जाती ज्या गोष्टीला मानतात आणि 18 पगड जातींचा विश्वास ज्या गोष्टीवर आधारित असतो ना, त्यालाच बहुधा आपण गड किंवा संस्थान असे म्हणतो. परंतु जेव्हा एखाद्या गोष्टीचा अतिरेक एक वाढत असेल किंवा एखादा गोष्ट आमच्या संघर्षाला पेटत असेल, आधीच म्हणलं की संघर्ष हा अध्यात्माला शोभत नाही, कारण की या सगळ्या गोष्टी अध्यात्माच्या भूमिकेत खूप पराकोटीच्या आहेत. ज्या पद्धतीने संत ज्ञानेश्वरांची परंपरा बघितली, संत तुकारामांची परंपरा बघितली, संत मुक्ताबाईंची परंपरा बघितली, तर या माध्यमातून समाज घडणं आणि समाज प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. कारण की आज जी महत्त्वाची आस आहे, महत्त्वाचा जो कणा आहे ते अध्यात्म आहे. आणि या अध्यात्माच्या जोरावर आजही आम्ही विश्वची माझे घरं ही म्हणण्याची संकल्पना आजही आमच्या मनावर रुजते. कदाचित कोणत्याही मोठ्या एखाद्या मिशनवर किंवा एखाद्या मोठ्या उपक्रमावर जाताना पहिल्यांदा आमची आस्था आमच्या आराध्याजवळ थांबते आणि अशा या नारायणगड म्हणजे अशा त्या पंचक्रोशीतला निष्ठेचं स्थान, हे निष्ठेचं स्थान सामाजिक दायित्वावर खूप मोठा प्रभाव पाडतो आणि हा प्रभाव जीवनाच्या जीवन जगताना आणि जीवनाचा विकास करताना निश्चितपणे प्रत्येक या भाविक भक्ताला ज्याची ज्याची निष्ठा या नगद नारायण महाराजांच्या पायथ्याशी आहे किंवा त्यांच्या मंदिरात आहे त्यांच्यासाठी ही एक मांडलेली खूप मोठी एक शिदोरी आहे आणि या शिदोरीच्या माध्यमातून हा समाज सुजलाम सुफलाम होत असतो. कदाचित कितीही मोठा कुणी मोठं आलं तरी त्या नगद नारायण महाराजांच्या चरणी लीन होऊन आपल्याला शून्य पावतो. अशा शून्य पावणाऱ्या जागेवर जेव्हा असे वादाच्या ठिणग्या पडत असतील, वादाचे वभाडे ओढले जात असतील, ते सामाजिक दृष्टिकोनासाठी योग्य नाही आहेत. परंतु या संदर्भातून सामाजिक परंपरा आणि सामाजिक विकास जपण्यासाठी बहुधा यातील समेट होईल आणि निश्चितच की या गडांची परंपरा आणि या गडांच्या माध्यमातून सामाजिक भूमिकेला खूप मोठी चालना मिळेल यासाठी प्रयत्नशील असणारे दोन्ही भाग म्हणजे ते भाविक असतील पंचक्रोशीतील किंवा इकडं महंत असतील नारायणगडातील, या दोघांच्या मध्यस्थीनं किंवा मध्य ठिकाणी येऊन यावर चांगल्या पद्धतीचे तोडगे काढण्यात येतील अशी आशा बाळगूया. निश्चितच वाद हे कधीही चांगले नसतात आणि वादाच्या माध्यमातून जी काही अधोपतन किंवा जे नुकसान होतं ते खूप मोठ्या प्रमाणात जातं. त्यामुळं या दोन्ही गोष्टी दोन्ही बाजू दोघांनाही सांभाळून घेण्याची गरज आहे. आणि या संदर्भातून आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया काय, निश्चित कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. नमस्कार.